नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025चा महागाई भत्ता 4%. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता वाढ जवळजवळ निश्चित झाला आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे DA वाढ होत असते. सदर आकडेवारी ही केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत महिनानिहाय CPI बाजारातील महागाईचा विचार करून निर्देशांक जाहीर करण्यात येत असतो. सातवा वेतन आयोगातील शेवटची DA वाढ सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोगाची सुरुवात होणार आहे. यामुळे माहे जुलै 2025ची DA वाढ ही सातवा वेतन आयोगातील शेवटची DA वाढ असणार आहे. जानेवारी ते जूनपर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI खालीलप्रमाणे पाहू शकता. महिना जानेवारी 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI 143.2, February 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI 142.8, March 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI 143, April 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 143.5, मे 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI 144, जून 2025 आणि ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक CPI 145. वरील आकडेवारीचा विचार करता point to point inflation CPI IWचा graph हा वरून खाली जात आहे. यामध्ये ग्राहक निर्देशांकामध्ये उतरती दिशा दिसून येत असल्याने महागाई दरमध्ये उच्चांकी वाढ झालेली आहे. DA वाढ वरील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 4%पर्यंत, म्हणजेच एकूण DA हा 59पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सदर DA वाढ प्रथम केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढ लागू करण्यात येईल. धन्यवाद.